भ्रष्टाचार निपटून काढण्यासाठी येणारी विधानसभा लढणारच, आता माघार नाही, अक्षय राठोडांचा निर्धार. प्रतिनिधी निलेश चव्हाण. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra News24liveमध्ये आपले स्वागत करते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारंजा-मानोरा विधानसभा मतदारसंघातील गाववाडी तांड्याला भेटी देत दांडगा जनसंपर्क वाढविण्यासाठी अक्षय राठोड हे सतत प्रयत्नशील आहेत असे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आजी माजी आमदारांवर खूप मोठी कसरत करण्याची वेळ आली आहे. युवा नेते म्हणून स्वतंत्र ओळख निर्माण केलेले अक्षय राठोड कारंजा-मानोरा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. लाखो तरुण माणसे बेरोजगार आहेत, ती खेड्यांकडून शहराकडे धाव घेताना दिसतायत. प्रत्येक गाव, तांडावाडी, खेड्याला रस्ते, पाणी व वीज मिळवून द्यायची, ते खेडे गजबजते स्वयंपूर्ण करायचे हे माझे स्वप्न आहे. आमदार झाल्यानंतर माझी वाटचाल त्या दिशेने असेल. माझा मतदारसंघ हा संपूर्ण सुखी समाधानी व्हावे हे माझे आवडते स्वप्न आहे, असे मत अक्षय राठोड यांनी व्यक्त केले. प्रतिनिधीशी बोलताना सांगत होते. Maharashtra News24live करिता प्रतिनिधी निलेश चव्हाण तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
न्यूज 24मध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण अक्षय भाऊ सोबत त्यांची वार्तालाप घेणार आहोत. तर अक्षय भाऊ, आपण आपल्याबद्दल माहिती द्या.
नमस्कार, मी अक्षय किशोर राठोड.
उभं राहण्याचा मेन उद्देश काय आहे?
म्हणजे ते उदाहरणार्थ म्हणजे आपले गोरगरीब जनता समजा आणि इच्छा आहे की त्यांच्यासाठी आणि शेतकरी माझा शेतकरी आत्मग्रस्त मुक्त व्हावा हे माझी इच्छा आहे आणि त्यासाठी माझी एक तयारी लोकांसाठी आणि गोरगरीब जनतेसाठी करणार आहोत. याच्यासाठी माझी इच्छा आहे की ते करावे.
आपण कोणत्या पक्ष माध्यमातून उभं राहत आहे?
कोणता पक्ष गिक्ष कोणताच हे नाही माझ्याकडे, फक्त अपक्षाचा निर्णय घेतलेला, अपक्षच लढणार, जनतेसाठी अपक्षच ठीक आहे, पक्ष गिक्षेचा नाद नको आपल्याला, आपल्याला अपक्ष जनतेचा सेवा करण्याची ही आपली इच्छा आहे.
आपले स्वप्न काय आहे लोकांबद्दल?
माझे स्वप्न म्हणजे जनतेसाठी आणि शेतकरी आत्मग्रस्त मुक्त व्हावा, हा माझा मतदारसंघ कसं सुखी समाधानी व्हावे हे माझं स्वप्न आहे आणि ते केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि गोरगरीब जनतेतले मुलं खेड्यातले शहराकडे धाव घेतात, बेरोजगार मुलं, त्यांच्यासाठी मी माझा प्रयत्न करणार आहोत. त्यांच्यासाठी योजना त्यांच्या गावागावासाठी राबवणार आहे, त्यांच्यासाठी इच्छा आहे. फक्त मी एक युवक आहो, मला तुमची एक संधी पाहिजे, त्या संधीचं सोनं करून घ्या. ते कुठेही तुमचं कुठे आडी अडचणमध्ये मी तुमच्या संपर्कात असणारच आहे. काही अडचण आली तर मला संपर्क करावे.